कोळवाडी या ठिकाणी शुक्रवारी रात्री झालेल्या वराडी डोंगराचा काही भाग कोसळल्यावरती प्रशासनाने पंचनामा करून नागरिकांना त्या ठिकाणी असलेल्या पाटबंधारे विभागाच्या घरांमध्ये राहण्याची व्यवस्था केली आहे. त्यासाठी तलाठी शिवाजी जाधव, फॉरेस्ट कर्मचारी कैलास भालेराव, सरपंच नितीन घोलप व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
अ, सर, तुम्ही या ठिकाणी पाहणी केली आहे, अ, काय परिस्थिती आहे, कशाबद्दल काय सांगाल याच्याबद्दल?
कोळवाडी या ठिकाणी जे भूस्खलन झालं एकवीस तारखेला, त्याच्यानंतर या ठिकाणी विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेटी दिलेली आहे. मी आज ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे. डोंगराचा मागं जो मोठा डोंगर या ठिकाणी भूस्खलन झालेलं दिसतं. बरेच वर्ष इथं कधी झालं नव्हतं, परंतु बऱ्याच वर्षांनी काहीतरी भूगर्भ हालचाली घडल्यामुळे ते मोठं भूस्खलन झाल्याचं सकृतदर्शनी वाटतंय. आणि त्याच्या आधी काही मोठा पाऊस पण झाला नव्हता की त्याच्यामुळे पावसामुळे हे झालं असेल. परंतु त्याची नेमकी कारणं काय आहे त्याच्याकरता आम्ही जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाला देखील पत्र दिलेलं आहे. परंतु ते लॉंग टर्मसाठी ते अभ्यास करून त्यांचा निष्कर्ष देतीलच. परंतु ते तात्काळ जे आपल्याला उपाययोजना करायची त्या दृष्टिकोनातून आम्ही पाहणी केली. तर त्याच्यानंतर मधल्या टप्प्यात एक फॉरेस्टचा झाडांचा टप्पा आहे, त्याच्यानंतर शेतीचा टप्पा आहे, त्याच्यानंतर लगेचच त्याच्यासमोर ही वस्ती आहे. सगळ्या ग्रामस्थांशी देखील बोललो, काही भीतीचं वातावरण त्यांच्याकडे आहे. परंतु बीडीओ साहेब हे दोन तीन दिवसापूर्वी येऊन गेले. गावातल्या काही सार्वजनिक ठिकाणं आहेत जिथे इरिगेशनचे काही कॉलनीचे क्वार्टर्स आहेत, तर लोकांना आम्ही विनंती करतोय की किमान रात्रीच्या वेळी, आता थोडा पाऊस आज कमी आलेला आहे, परंतु अचानक ढगफुटी आता अलीकडच्या दिवसात कधीही होऊ शकते. हा धोका विचारात घेऊन काही लोकांनी तिकडं रात्रीपुरतं जरी राहायला मुक्कामी तिकडं गेले, दिवसा आपण बघू शकतो, दिवसा काही झालं तरी काळजी घेऊ शकतो. त्यामुळे रात्रीपुरतं आपण त्या भागात जावं अशी विनंती करतो. याबरोबरच तालुक या गावातल्या इथल्या लोकांची एक तात्पुरती दक्षता समिती एक नेमावी, म्हणजे आम्ही ती तयार करू आणि त्यांनी हे लक्ष ठेवणं, निर्णय घेणं याबद्दल एक काम करावं अशी त्यांना विनंती करणार आहे. बाकी मग लॉंग टर्मसाठी ज्या काही उपाययोजना आहेत त्यानंतर आम्ही प्रस्ताववरती पाठवलंच आहे, त्याच्यावर करतो.
ग्रामस्थ बोलले होते ड्रोननी सर्वे करा, जो काय करा, तुट किती तुटतोय काय, याबद्दल काय?
सर्वे बरोबर आहे, तिथं तसं सहजासहजी माणसाला जाण्यासारखी परिस्थिती नाहीये. पण जिओलॉजिस्टना आम्ही जे पत्र देतोय, आपण सर्वे करून आपल्याला त्यातलं समजू शकणार नाही, पण त्याला तज्ज्ञ लोकच पाहिजेत. तर त्यांच्या सर्वेमध्ये त्यांना जर येऊन असं आढळलं की ते पोहोचू शकत नाही, तर ते आवश्यक ते आधुनिक उपकरणं घेऊन ते सर्वे आपलं पूर्ण करतील.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, कोळवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.